इथे जर प्रथम नागरिक आले असतील आणि जे नगरसेवक निवडून आले असतील तर एक मिनिट यावं. इथं आमचे सुरेश कोरे सर आलेले आहेत, डॉक्टर सुरेश कोरे, त्यांचं मी अभिनंदन करतो. आई जरा वरती ये, जरा एक मिनिट येते येते का बघ. आणि सरांनी जेवण करायचं आहे आणि आपणा सगळ्यांना जेवणाची व्यवस्था केलेली आहे इथं, तर त्यांनी आपण सगळ्यांनी जेवण केल्याशिवाय कुणी जाऊ नये अशी नम्रतेची विनंती आहे. वडील कुठे आहेत? वडील कुठे आहेत? हे आपण
आलेल्या सर्व लोकांनी जेवण न करता जाऊ नये अशी चॅरिटेबल ट्रस्ट तर्फे नम्र विनंती आहे. तसेच सिद्धार्थ ग्रुप कौठुळी सर्वांनी आपल्या जेवणाची व्यवस्था करावी असं मी सर्वांना सांगू इच्छितो.
स्टेजवर गर्दी करू नका, थोड्या थोड्या व्यक्तींनी या, साहेब सगळ्यांना भेटतील, गडबड करू नका फक्त.
कार्यक्रम अजून झालेला नाही, कोणी उठू नये, अजून कार्यक्रम आहे.
इथं आमचे मामा कंपनी आले, त्यांनी पण इथे यायचं आहे.
महिला मंडळी
तसेच सोलापूर जिल्ह्यातून ते सगळे मान्यवर आलेले आहेत.
सगळ्यांनी खाली बसून घ्यायचं आहे, कोणीही जागेवरून उठू नका.
कार्यक्रम संपलेला नाही, अजून कार्यक्रम आहे.
अजून पुस्तक वाटप कार्यक्रम आहे, कोणी जागेवरून उठू नये. पुरुष मंडळी, महिला मंडळी कोणी जागेवरून उठू नये.
कार्यालयातील चिंचोळीकर साहेब इथे आलेले आहेत, भीमराव कांबळे आलेले आहेत इंडियन बँकेचे, तसेच आमचे कृषी अधिकारी इथं आलेले आहेत. सर्वांचं मी स्वागत करतो. त्याचबरोबर माझी मुलगी ईशा सावंत हिला MBBS ला ऍडमिशन मिळालं आहे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये, तिचाही सन्मान करत आहे.
या ठिकाणी बुद्धविहाराचे स्ट्रक्चर उभा करणारे आदरणीय महेश कुमार पाटील साहेब, इंजिनियर साहेब या ठिकाणी आले, त्यांचा सुद्धा सन्मान ट्रस्टच्या वतीने केला जातोय, त्यांनी तो स्वीकारावा.
त्याचबरोबर इथल्या महात्मा गांधी विद्यालयाचे मुख्याध्यापक विजय कदम सर आले, त्यांचे आम्ही स्वागत करतो.
त्याचप्रमाणे कौठुळीच्या प्राथमिक शाळेचे आदरणीय मुख्याध्यापक सुरेश मोठे सर यांचे या ठिकाणी सन्मान होईल, त्यांनी पण स्टेजवरती यायचं आहे.
सगळ्यांनी जेवण करायचं आता.
स्टेजवरील मान्यवरांनी गर्दी करायचं नाही. ज्यांचे फोटो काढून झाले त्यांनी लवकरात लवकर खाली यायचंय. आदरणीय भीमराव साहेबांच्या हस्ते जाताना बाहेर जे शिल्प उभं केलेलं आहे विहाराच्या नावाचं, त्याचं उद्घाटन आदरणीय भीमरावजी आंबेडकर साहेब यांच्या हस्ते होणार आहे. सर्वांनी ज्यांचं झाले त्यांनी खाली यायचंय, ज्यांचे फोटो काढून झाले त्यांनी लवकरात लवकर खाली यायचंय.
अजून कार्यक्रम राहिलेला आहे, कुणी जागेवर उठू नये.
स्टेजवरून ज्यांचे फोटो काढून झाले त्यांनी खाली जावा. स्टेजवर गर्दी करू नका, दुसऱ्यांना पण संधी द्या पटपट. आदरणीय भीमराव साहेबांना पुढे जायचंय, कराड इथल्या कार्यक्रमासाठी त्यांना निघायचं आहे, तरी स्टेजवर गर्दी करू नका. महिलांना संधी द्या. एक मिनिट, इकडचं ज्यांचं कोणाचा फोटो काढून झाले त्यांनी खाली या, गर्दी करू नका. एक मिनिट, पलीकडले या, ज्यांना फोटो काढायचे त्यांनी पलीकडले या, इकडून खाली उतरण्याची व्यवस्था आहे. पलीकडले या मित्रा, पलीकडनं या साहेब, पलीकडले या, पलीकडच्या साईडला वर चढा, इकडून खाली उतरतील. संभाजी मोरे सरपंच साहेब यांचं या ठिकाणी ट्रस्टच्या वतीनं हार्दिक स्वागत. स्टेजच्या कॅपॅसिटीनुसार माणसांनी वरती या. चांगल्या कार्यक्रमाला कोणत्याही प्रकारचं गालबोट लागणार नाही याची दक्षता घ्या. इकडून कुणी येऊ नका साहेब, पलीकडून या, इकडून खाली उतरायचंय, पलीकडनं या ज्यांना. आणि स्टेजवर जास्त गर्दी करू नका, स्टेजची कॅपॅसिटी कमी आहे.
आणि या कार्यक्रमामध्ये ते कनक शिर्के म्हणून आमचे जे मित्र आहेत त्यांच्यामुळे साहेब खरे इथं आलेले आहेत, त्यांचंही खूप खूप अभिनंदन. त्यांनी वरती यावं, त्यांना पुष्पगुच्छ देतोय.
साहेब खाली यायला लागले, रस्ता करून द्या. साहेब खाली येते, रस्ता करून घ्या. स्टेजवरची गर्दी खाली करा. साहेब खाली यायला लागले, चला खाली चला. साहेबांच्या हस्ते ज्या कोनशिलाचं उद्घाटन होतंय, सगळ्यांनी खाली या, खाली या तिकडं. बुद्धविहाराच्या नावाचं जे शिल्प उभं केलंय गोलशिलेचं उद्घाटन साहेबांच्या हस्ते होतंय. सर्वांनी बुद्धविहाराच्या कमानी जवळ या.
आदरणीय सन्माननीय भंतेजींना जागा द्यायची जायला, त्यांच्या कार्यामध्ये कोणी अडथळा आणायचा नाहीये. भंतेजींना जागा द्या जायला.
यांना पुढे जाऊन द्या ना. हो कदम साहेब, हो कदम साहेब, गेले गेले.
नाही मिळत. चला मॅडम, चला घरी, घरी चला.
तिकडे पण आहे उद्घाटन, तिकडे पण आहे उद्घाटन, नाही तिकडे.
रिक्षावाले आपला रिक्षा जरा साईडला घ्यावा, साहेबांची गाडी काढायची आहे. तसेच जिथं आलेल्या महिला मंडळींनी बसून घ्यायचं आहे जागेवर जेवणासाठी. आलेल्या महिला मंडळींनी जागेवर बसून घ्या. आलेल्या महिला मंडळी आहेत तर आता त्यांनी जागेवर
तिथे ना जेवणाची व्यवस्था करा ना सगळेजण तुम्ही लोक. बसा बसा, तिकडे जेवायला लागले. या ना, जावा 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 पुढे, पुढे जावा, पुढे जावा. ए या ताईंचा फोटो घ्या. हा घ्या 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 या, जावा पुढे पुढे या ताई, या.
या ना पुढे या.
मुंबईला किती?
तुम्ही कधी आला? तुम्ही कधी आला?
आता निघालो. गाडी.